जिल्हास्तरीय अल्पसंख्याक कक्षाद्वारे राबविण्यात येणाऱ्या सात योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे निर्देश जैन अल्पसंख्याक विकास आर्थिक महामंडळ अध्यक्ष ललित गांधी यांनी दिनांक 27 मार्च रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान दिले. अल्पसंख्याकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजनांद्वारे विकास करण्याला प्राधान्य देण्याचे गांधी यावेळी म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथील नियोजन सभागृहात आयोजित या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, उद्योजक पंकज सारडा उपस्थित होते. तत्पूर्वी गांधी यांनी वरठी येथील जैन मंदिराला भेट दिली. अल्पसंख्याक बहुल ग्रामीण आणि नागरी क्षेत्र विकास योजना, प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम, मदरसा आधुनिकीकरण योजना, पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण योजना, जिल्हा अल्पसंख्याक कल्याण समिती, अल्पसंख्याक बहुल शाळांना पायाभूत सुविधा पुरविणे तसेच बौद्ध आणि जिओ पारसी योजनांची माहिती अधीनस्थ यंत्रणांनी नागरिकांना द्यावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले. राज्यस्तरीय निबंध स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक गटातून प्रत्येकी पाच विद्यार्थ्यांना पुरस्कृत करण्यात आले. प्रमाणपत्र आणि रोख बक्षीस देऊन त्यांचा गांधी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. भगवान महावीर यांचे विचार विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत महत्त्वाचे असून त्यासाठी निबंध स्पर्धेसोबत अन्य उपक्रम राबविण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले.